कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरामधील रस्त्यांवरील खड्डे आता एक गंभीर समस्या बनलेली आहे. शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी संघर्ष करत आहेत. उपोषणे आणि आंदोलने करूनही प्रशासनाकडून केवळ तात्पुरती मलमपट्टी केली जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. खड्डे बुजवण्यासाठी टाकलेले ग्रीट आणि मातीमुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात धूळ उडते. अवजड वाहने रस्त्यावरून गेल्यानंतर धुळीचे लोटच्या लोट हवेत मिसळतात. यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तर आजूबाजूच्या दुकानदार आणि टपरीधारकांनाही मोठा फटका बसत आहे. श्वसनाचे आणि डोळ्यांचे विकार वाढत असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. एकेकाळी फक्त खड्ड्यांसाठी आवाज उठवणारे नागरिक आता या वाढत्या वायू प्रदूषणामुळेही चांगलेच आक्रमक झालेले आहेत. प्रशासनाला जनतेच्या आरोग्याची काहीच चिंता नाही का, असा संतप्त सवाल खेडचे नागरिक विचारत आहेत. वातानुकूलित गाड्यांमध्ये फिरणाऱ्या अधिकाऱ्यांना सर्वसामान्य नागरिकांचे हे हाल कधी दिसणार, अशी तीव्र नाराजी आणि उद्वेग नागरिकांमध्ये पाहायला मिळत आहे. खेडवासियांच्या या गंभीर प्रश्नावरती प्रशासनाने तात्काळ आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे.